नमस्कार, मी AbaMalkar. आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, गेल्या आठवड्यात महाराष्ट्राची शान वाढवणारी, महाराष्ट्राचा गौरव वाढवणारी एक घटना घडली आणि त्या घटनेबद्दल मात्र कुठेही चर्चा नाही. तो महाराष्ट्राचा गौरव आहे, महाराष्ट्राची शान आहे असं एकाही मीडिया हाऊसला वाटलं नाही त्या बातमीचं वर्णन करावं. मात्र त्या घटनेवरून जी टीका झाली त्याला खूप प्रसिद्धी देण्यात आली. महाराष्ट्राची संस्कृती सांगताना ज्या वेळेस असे प्रसंग येतात ज्यामध्ये महाराष्ट्राची शान असते, गौरव असतो, ज्या वेळेस असे प्रसंग येतात त्यावेळेस सगळे मतभेद विसरून त्याची प्रशंसा करायची असते. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आतापर्यंत हे आपण अनेकदा बघत आलेलो आहोत. पण महाराष्ट्राचा भूषण किंवा महाराष्ट्राची गौरव असलेली ती घटना घडली आणि त्यावर कोणीही भाष्य केलं नाही. आणि हे दुर्दैव आहे मित्रांनो, हे दुर्दैव आहे. पक्षीय राजकारण हे किती पुढे गेलेलं आहे आणि त्याही पेक्षा मीडिया या पक्षीय राजकारणात गुरफटून कसा हळूहळू लोकांच्या मनातून उतरत चाललाय हे त्याचं उदाहरण आहे. जास्त उत्कंठा न ताणता मी सांगतो काय झालं. गेल्या आठवड्यात मित्रांनो, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांची पक्षांतर बंदी कायद्याच्या पुनर्विचार समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. आता ही बातमी तुम्हाला माहीत असेल, कळली असेल. ज्या वेळेस महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष अशा प्रकारे नियुक्त केले जातात त्यावेळेस ती महाराष्ट्राची शान असते, तो महाराष्ट्राला दिलेला गौरव असतो. आणि यापूर्वीही ज्या वेळेस अशा नियुक्त्या झाल्या केंद्रीय समित्यांवर, त्या त्या वेळेस त्याची प्रशंसाच करण्यात आलेली आहे आणि त्याला महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा गौरव असंच म्हटलेलं आहे. पण rahulnarvekar यांची केंद्रीय समितीवर नियुक्ती आणि ती पण अध्यक्षपदावर नियुक्ती झाली त्याबद्दल मीडिया हाऊसेसने काहीही म्हटलेलं नाही. ही एका ओळीची बातमी चालवली आणि त्यानंतर प्रतिक्रियेला जास्त महत्व दिलं. आणि त्या प्रतिक्रिया कुठल्या होत्या, तर अर्थातच या नियुक्तीवर टीका करणाऱ्या प्रतिक्रिया होत्या मित्रांनो. आणि इथे कळतं की अशा प्रकारे महाराष्ट्राची शान वाढवणारा निर्णय झालेला असताना विरोधी पक्ष त्याच्यावर टीका करतात ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का, हा प्रश्न आता विचारावा वाटतो. आतापर्यंत लक्षात आलं नसेल, कळलं नसेल म्हणून या बातमीबद्दल मी भाष्य केलं नव्हतं, पण आता ते करावं लागतंय मित्रांनो. या नियुक्तीनंतर उबाठा सेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी rahulnarvekar यांचं अभिनंदन तर केलं नाहीच, पण उद्धव ठाकरे म्हणाले, देशाच्या पक्षांतर बंदी कायद्याच्या समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नियुक्ती हे लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेले पुढचे पाऊल मानायचे का? मंडळी, ज्या वेळेस rahulnarvekar यांनी पक्षांतर बंदी कायद्याबाबत निर्णय दिला, तो निर्णय हा कायद्याला अनुसरून होता आणि त्याची वाच्यता rahulnarvekar यांनी वारंवार केलेली आहे की मला माझं कायद्याच्या दृष्टीने काय चुकलंय ते सांगा. मी ज्या वेळेस शिवसेना कोणाची असा जो निर्णय दिला, तसेच 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय दिला, हा निर्णय कायद्याच्या कसोटीत बसणारा निर्णय होता आणि त्यामुळे मी कुठल्या कायद्यात चुकलो, कुठल्या नियमात चुकलो यावर चर्चा करा. rahulnarvekar यांनी केलेला हा युक्तिवाद अगदी सडेतोड होता, कारण कोणीही rahulnarvekar कुठल्या कायद्यात चुकले, कुठल्या नियमात चुकले याबद्दल अवाक्षरही काढलेलं नाहीये. जे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले त्याप्रमाणे rahulnarvekar यांनी निर्णय दिलेला आहे. अशा वेळेस त्यांचा निर्णय आवडला नाही म्हणून rahulnarvekar हे लोकशाही बुडवतायत, लोकशाही संपवून टाकतील अशी टीका करणं कितपत योग्य आहे? आता rahulnarvekar यांची पक्षांतर बंदी विरोधी कायद्याच्या पुनर्विचार समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. खरं म्हणजे हा महाराष्ट्राचा गौरव असताना आतापर्यंत जे ओरडत होते महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा गौरव, त्यांना यात महाराष्ट्राचा गौरव दिसला नाही की ते यात महाराष्ट्राचा गौरव बघू शकत नाही. एखादा उद्योगधंदा जर गुजरातला गेला तर महाराष्ट्राची शान गेली, महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला असं बडबडलं जातं. पण rahulnarvekarांचा गौरव झाला असताना त्यांच्यावर केलेली टीका हा कुठला महाराष्ट्राचा गौरव आहे?
ही कुठली महाराष्ट्राची शान आहे किंवा ही कुठली महाराष्ट्राची संस्कृती आहे, हे तर कमीत कमी सांगायला पाहिजे. पण राहुल नार्वेकरांनी आमच्या विरोधात निर्णय दिला म्हणजेच त्यांनी अहोम पापम केलेला आहे आणि मग त्या विरोधात भले त्यांचा गौरव झालेला असेल तरी आम्ही टीका करणार. ही महाराष्ट्राची संस्कृती असते का? मंडळी, महाराष्ट्राची संस्कृती ही केवळ निवडणुकीपुरती असते. अंधेरीच्या पोटनिवडणुकीत ती निवडणूक झाली त्यावेळेस महाराष्ट्राच्या संस्कृतीची सगळ्यांनी आठवण करून दिली. अगदी शरद पवारांपासून उबाठांपर्यंत सगळे महाराष्ट्राची संस्कृती बोलत होते. मग आता राहुल नार्वेकर यांच्या केंद्रीय समितीच्या अध्यक्षपदाची नियुक्ती ही महाराष्ट्राची शान नाही, ही त्याचं अभिनंदन करणं, त्याचा गौरव करणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. मग अशी महाराष्ट्राची संस्कृती कोण लाथाडतंय, कोण त्याच्या विरोधात बोलतोय, याचं उत्तर आता मिळालं पाहिजे. मित्रांनो, udhavthakarey तर बोललेच, पण त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे वाचाळ नेते jitendraawhadही बोलले. jitendraawhad म्हणाले की राहुल नार्वेकर यांची त्या समितीच्या अध्यक्षपदीची नियुक्ती ही शोकांकिका आहे. मित्रांनो, आता आव्हाडांना ही शोकांतिका वाटते. का वाटते? कारण आव्हाड हे देखील विरोधी पक्षात बसलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा जात्यात भरडून त्याचे पावडर होऊन सुपात गेलेला आहे. jitendraawhadांचा पक्ष आता जात्यात आहे आणि त्यामुळे राहुल नार्वेकर यांची नियुक्ती ही त्यांनाही भयानक वाटते. त्यांना शोक साजरा करावा असं वाटतोय. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. हे देखील मराठी माणूस महाराष्ट्राची संस्कृती बोलतात, मोठमोठे इतिहासाचे दाखले देतात, पण राहुल नार्वेकरांचं अभिनंदन करावं, अशा प्रसंगी टीका करू नये, एवढी साधी सभ्यताही त्यांना कळली नाही. अशा वेळेस या दोघांनाही विचारावं असं वाटतं, कुठे गेला तुमचा महाराष्ट्राचा गौरव, कुठे गेली तुमची महाराष्ट्राची शान, कुठे गेली तुमची महाराष्ट्राची संस्कृती, याची उत्तर द्या. मित्रांनो, तुम्ही आम्ही सर्वसामान्य जनता, आपण बोलत नाही, आपण प्रत्यक्ष कृती करत नाही, पण सगळं व्यवस्थित लक्षात ठेवतो, डोक्यात ठेवतो आणि जेव्हा संधी मिळेल त्यावेळेस हे सगळं आपलं मताच्या रूपाने बाहेर येतं.
कोणी कितीही कांगावा केला, कितीही महाराष्ट्राची संस्कृती, मराठी माणूस, rahulnarvekar Marathi माणूस नाही की rahulnarvekar गुजरातमधून आलेले आहेत, ते गुजराती आहेत. एका मराठी माणसाला केंद्रीय समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त केलं जातं, हा मराठी माणसाचा गौरव नाही. मग तुमची संस्कृती गेली कुठे? तुमचं शान मराठी माणूस गेला कुठे? की तो सोयीस्कररित्या आपल्याला हवा तेव्हाच वापरायचा आणि आपल्याला नको त्यावेळेस गोरेगावची ती पत्राचाळ करून टाकायचं त्याला, हेही सांगायला पाहिजे. असो मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.